Manoj jarange patil हे मराठा समाजाचे आरक्षणाचे जनक मानले जातात. मराठा समाजाच्या आंदोलनाचे जनक असून 57 लाख लोकांना ओबीसीमधून आरक्षण म्हणजे त्यांच्या नोंदी शोधून त्यांना आरक्षण भेटून देणारे Manoj jarange patil याचं सर्व श्रेय Manoj jarange patil जात आहे. आणि त्यांचा संघर्ष पाहून, त्यांच्या मराठा समाजाची त्यांची असलेली आपुलकी पाहून, मराठा समाजाची भावना आणि मराठा समाजासाठी आरक्षण भेटावं यासाठी त्यांचे प्रयत्न पाहून, त्यांचा एवढा संघर्ष पाहून त्यांच्या जीवनावरती चित्रपट येतोय संघर्ष योद्धा manoj jarange patil. हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला रिलीज होणार होता, परंतु सेन्सॉर बोर्ड याच्या माध्यमातून त्याच्यावरती हा 26 तारखेला रिलीज न होता तो 21 जूनला रिलीज होणार आहे. कारण काही बंधनं आहेत, त्यानंतर ही बंधनं पार केल्यानंतर तो 21 जूनला रिलीज होणार आहे आणि ताकदीनिशी हा चित्रपट रिलीज होणार आहे असं चित्रपट निर्माते दिग्दर्शक यांनी ही माहिती दिली. तर आता येणाऱ्या काळात 21 जूनला पाहणं चित्रपट कशा पद्धतीनं आहे हे पाहणं गरजेचं आहे. Manoj jarange patil हे मराठा समाजाच्या आरक्षण आणि मराठा समाजाच्या सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी यासाठी अजूनसुद्धा आमरण उपोषण तसेच आरक्षण भेटावं यासाठी नेहमी तत्पर आहेत आणि मराठा समाजाच्या भावना त्यांच्या खरोखरच मराठा समाजाला आरक्षण भेटावं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी, कायद्यात रूपांतर व्हावं ही सुद्धा त्यांची मागणी अजून बाकी आहे. परंतु त्यापूर्वीच Manoj jarange patil यांच्या जीवनावर संघर्ष योद्धा manoj jarange patil हा चित्रपट रिलीज होणार होता, परंतु तो आता चित्रपट पुढच्या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात रिलीज होणार आहे आणि तेव्हा तो चित्रपट कसा आहे, Manoj jarange patil संघर्ष योद्धा यांचा जीवनावर चित्रपट आधारित असलेला कशा पद्धतीने चित्रपट असेल हे तेव्हाच आपल्याला कळेल. तर Manoj jarange patil यांच्या संघर्ष योद्धा चित्रपट लेट रिलीज होणार यावर तर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.